नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आता तुमचा जो प्रश्न तुमचा प्रश्न मला येत आहे, तसे तर बरेच प्रश्न आहेत आपल्याला, पण आता सगळ्यात लेटेस्ट तुम्हाला वेध लागलेले आहेत आपल्या नोव्हेंबरच्या हप्त्याचे, बरोबर ना? नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे, नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे, बरोबर ना? तर नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे या प्रश्नाचं उत्तर पण देणार आहे. त्याचबरोबर तुमचा अजून एक प्रश्न जो येत आहे मला, तो एकवीसशे रुपये जे आहेत ते कधी भेटणार आहेत असा प्रश्न आहे. तर या दोन प्रश्नांची उत्तर आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ आपला हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळतील. पहिला प्रश्न जो आहे तो आहे नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे. तर नोव्हेंबरचा हप्ता साधारण आपल्याला डिसेंबरमध्येच मिळणार आहे आणि नोव्हेंबरचा हप्ता जो आहे जेव्हा आपल्याला एकोणतीस किंवा तीस तारखेला जी आर येईल त्यानंतर आपल्याला हा नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की पहिलं जी आर येतो, त्याच्यानंतर महिला बालकल्याण विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून माहिती येते आणि त्यानंतर आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता येतो, बरोबर ना? तर त्याच पद्धतीने आता सुद्धा ही प्रक्रिया होणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपलं जे आचारसंहिता लागलेली आहे ती तीन डिसेंबरपर्यंत आहे. तर ती तीन डिसेंबरच्या नंतर आपली आचारसंहिता संपेल आणि त्या त्यानंतर तुम्हाला हे तीन डिसेंबरच्या नंतर वितरण होण्याची शक्यता आहे. पण जर जी आर आला आपल्याला समजा या महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये जर जी आर आला तर तुम्हाला दहा तारखेच्या आत वितरण होणार आहे. किंवा जरी समजा आपल्याला नोव्हेंबरमध्ये जी आर नाही आला तरी सुद्धा जर तीन तारखेला आपली आचारसंहिता संपणार आहे, जरी आपल्या आचारसंहिता संपल्यावर जरी समजा जी आर आला तरी पण तुम्हाला साधारण दहा तारखेच्या आत वितरण होण्याची शक्यता आहे. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या महिन्याचं वितरण या महिन्यामध्ये, त्या महिन्याचं वितरण ह्या महिन्यामध्ये असंच चालू आहे, बरोबर ना? म्हणजे मागच्या महिन्याचं वितरण ह्या महिन्यामध्ये होत असतं, म्हणजे जसं आता ऑक्टोबरचं नोव्हेंबरमध्ये झालं, नोव्हेंबरचं डिसेंबरमध्ये होणार. अर्थातच ह्याचा अर्थ असा आहे की समजा या महिन्यात आपल्याला डिसेंबरमध्ये जर जी आर आला तीस तारखेपर्यंत तर तुम्हाला डिसेंबरमध्ये वितरण होणार आहे. आणि समजा आचारसंहिता तीन तारखेला संपल्यावर जरी जी आर आला तरी पण तुम्हाला डिसेंबरमध्येच वितरण होणार आहे. तर ही सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि येणारा जो व्हिडिओ आपला असणार आहे तो आहे एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत किंवा केव्हापासून ते एकवीसशे रुपये येणार आहेत. आणि याच मुद्द्यावर मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तो पुढचा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा नक्की पहा, कारण तुमच्या खूप मला कमेंट आलेल्या आहेत की ताई एकवीसशे रुपये आम्हाला कधी येणार आहेत, या प्रश्नाचं उत्तर द्या. तर या प्रश्न जेव्हा हा प्रश्न आपल्या मुख्यमंत्री साहेबांना म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारला होता, त्यांनी तेव्हा उत्तर दिलं होतं या प्रश्नाचं. तर त्यांचं जे उत्तर आहे त्याच पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर नक्कीच आपला येणारा एकवीसशे रुपयाचा जो व्हिडिओ असेल तो पाहायला विसरू नका आणि तुमच्याच प्रश्नाचं उत्तर आहे ते सुद्धा. तर आता ही माहिती कळली का तुम्हाला, समजलं का की नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे? तर नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला डिसेंबरमध्येच येणार आहे, हे लक्षात घ्या. जी आर मागं पुढं होऊ शकतो पण वितरण आपल्याला डिसेंबरमध्येच होणार आहे, साधारण दहा तारखेच्या आत.
बरोबर ना? बाकी तर सगळ्या अपडेट आल्यावर मी तुम्हाला देणारच आहे, पण आताही तुम्ही सारखं सारखं मला कमेंट करत आहात म्हणून तुम्हाला हे उत्तर दिले. तर नक्कीच व्हिडिओ इतर महिलांपर्यंत शेअर करा. या योजनेच्या अंतर्गत कुठलेही प्रॉब्लेम असतील तर मला कमेंट करू शकता. महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे जे तुम्हाला या प्रश्नांवर उत्तरं पण देत आहे आणि तुमचे बरेचसे प्रश्न सुद्धा आपण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह केलेले आहेत. तर नक्कीच तुमचे जे काही प्रश्न असतील, हप्ता अगोदर मिळत होता आता मिळत नाही किंवा जूनपासून हप्ता मिळालेला नाही, एकही हप्ता मिळालेला नाही, या सगळ्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातलं एकमेव चॅनल आहे जे तुम्हाला सगळी खरे अपडेट देतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे प्रॉब्लेम सुद्धा योजनेच्या अंतर्गत सॉल्व्ह करत आहे. तर तसं तुम्ही मला कमेंट करू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ किंवा लाईव्ह घेऊन.